आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अकोले शहरात मनसेच्या उत्तरनगर जिल्हाध्यक्ष राजेश लुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. येत्या विधानसभेला मनसे स्वबळावर अकोले विधानसभा लढणार असल्याची माहिती मनसेचे तालुकाध्यक्ष दत्ता नवले यांनी दिली आहे. अकोले विधानसभेसाठी मनसे हा नवा पर्याय असल्यानं अकोले विधानसभेची निवडणूक मोठी रंगतदार असणार आहे. आगामी विधानसभेसाठी मनसेकडून जोरदार तयारी सुरू असून मनसेचे उत्तरनगर जिल्हाध्यक्ष राजेश लुटे यांच्या उपस्थितीत अनेकांनी आज मनसेत पक्षप्रवेश केला, तसेच पदाधिकाऱ्यांच्या निवडी देखील संपन्न झाल्या. आगामी विधानसभेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं कंबर कसली असून नवा पर्याय कोण याबद्दल तालुकाध्यक्ष दत्ता नवले यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं या जिल्ह्याचे उत्तरनगर जिल्हाध्यक्ष माननीय राजेश लुटे साहेब तसेच शिर्डी लोकसभा शिर्डी शहराध्यक्ष अण्णा लक्ष्मण अण्णा कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अकोले तालुक्याच्या विधानसभेच्या पूर्वतयारीसाठी या ठिकाणी मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये सर्व अध्यक्षांनी सर्व विधानसभा येणाऱ्या विधानसभेला कसं काम केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, आपला उमेदवार द्यायचा का नाही द्यायचा या संदर्भामध्ये चर्चा झाली. सर्व कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती घेऊन या ठिकाणी आम्ही सर्वांनी जिल्हा अध्यक्षांकडे एक मागणी केली का या तालुक्यामध्ये विधानसभा ही आपण स्वबळावर लढली पाहिजे, कारण या जनतेच्या ता या तालुक्याच्या जनतेचा पूर्णपणे दोन हजार एकोणावीसला जी विधानसभा झाली त्यामध्ये ज्या बहुमतानं ज्या उमेदवाराला निवडून दिलं तर त्या उमेदवारानं या तालुक्याच्या जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे. रस्ते फक्त रस्ते दाखवायचे, फक्त इमारती दाखवायच्या याच्यावरती विकास नसतो, तर सर्वसामान्य जनतेच्या ह्या काही मूलभूत गरजा असतात का रस्ते, पाणी, शेतीचं प्र प्रश्न असतील याच्यावर कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. रोजगार मागच्या विधानसभेला रोजगार उपलब्ध करून देऊ, युवकांना काम देऊ, पण आजही आमचा युवक हा शेजारच्या रा तालुक्यामध्ये कामाला जातोय, ही शोकांतिका आहे. म्हणजे या तालुक्यामध्ये या पाच वर्षामध्ये आमच्या युवकांच्या हाताला काम मिळालं नाही, म्हणून आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही या शेतीचे प्रश्न असतील, शेतीच्या मालाला बाजारभाव नसेल, रस्ते असतील, काही गावांमध्ये रस्ते नाही आहे, काही गावां गावांमध्ये आजही टँकरनं पाणी पुरवावं लागतं, आमच्या आया बहिणींना कोसो दूर याच्यावरून पाणी व्हावं लागतं, याच्यावरती या आजी आमदारांनी सुद्धा कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही. ठराविक गावांमध्ये काम केलं आणि ठराविक कामांचाच गवावा केला का विकास पुरुष विकास पुरुष. आणि माजी आमदारांनी सुद्धा आणि जे बाशिंग बांधून आमदार आहे हे पाच वर्ष या लोकांनी या प्रश्नावरती आवाज उठवला नाही. म्हणून आम्ही हे सर्व जनतेचे प्रश्न घेऊन येणारी विधानसभा ही या विधानसभेला आम्ही सामोरे जाणार आहेत. तरी या तालुक्यामध्ये आम्ही स्वबळावर लढणार आहोत.
मनसे स्वबळावर लढणार आहे, उमेदवार कोण असणार आहे मनसेचा?
येणाऱ्या विधानसभेमध्ये ह्या आघाड्या बिघाड्या हे म्हणजे कशा होतात, काय होतात, हे कसे लढतात याच्यावरती अवलंबून आहेत. बरेचसे उमेदवार हे बाकीच्या पक्षांमध्ये आहेत, पण ते सुद्धा आमच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत. आम्ही सर्वसामान्य जनतेची जनतेशी नाळ असणाऱ्या उमेदवाराला आम्ही उमेदवारी देऊ, अन्यथा आम्ही आमच्याच प-, पक्षामध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत त्याच कार्यकर्त्यांना घेऊन पुढं ही विधानसभा लढणार आहोत.
आज अकोले तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांची आज या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये अनेक विद्यमान सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, काही सामाजिक कार्यकर्ते यांनी या ठिकाणी प्रवेश केला. हा प्रवेश सोहळ्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेण्यात आला. तसंच मागच्या आठवड्यामध्ये राजसाहेब ठाकरे यांनी, सन्माननीय राजसाहेबांनी एक बैठक आयोजित केली होती मुंबई या ठिकाणी. सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष असे पदाधिकारी त्या ठिकाणी बोलवण्यात आले होते. त्या ठिकाणी त्याच त्या बैठकीचा उद्देश म्हणजे राजसाहेबांनी एक सूचना केली की येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रत्येक जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही लढवणार आणि त्या अनुषंगाने पूर्ण तालुक्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण पदाधिकाऱ्यांना ॲक्टिवेट करून त्यांची बैठक घेऊन त्यांना पक्षाच्या कामासाठी प्रोत्साहित करायचं, हा साहेबांचा उद्देश. आणि त्यानंतर त्यांचा पहिला दौरा जो सुरू होणार आहे ते एक जून एक जुलैपासून त्यांचा पूर्ण दौरा हा राज्यभर चालू होणार आहे. रा मान्य सन्मान्य राजसाहेब आणि सन्मान्य अमित साहेब ठाकरे हे दोघंही पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. त्या अगोदर एक कमिटी समिती या ठिकाणी येईल तालुक्यामध्ये, ती पूर्ण तालुक्याचा आढावा घेईल. त्या ठिकाणी काय काय प्रश्न आहेत या तालुक्यामध्ये त्याचा एक आढावा घेणार. पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा या ठिकाणी काम करत असताना काही अडचणी येतात का त्यासुद्धा ते जाणून घेणार आहेत. आणि त्यानंतर अमित साहेब आणि राजसाहेब हे दोघंही दौरा करून त्या ठिकाणची उमेदवारी विधानसभेची जी निश्चित करणार, जे उमेदवार इच्छुक असतील त्याच्यामध्ये उमेदवार कुणाला द्यायचं हे निश्चित करणार आहेत. या तालुक्यामध्ये असे अनेक जे प्रश्न आहेत ते तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ नवले यांनी मांडले, आम्हाला सांगितले. ते सर्व प्रश्न आम्ही राजसाहेबांपर्यंत लवकरच पोहोचवणार आहेत. आणि जे प्रश्न आहेत त्यात मुख्य प्रश्न म्हणजे स्थानिक स्थानिक जे कारखान्याचे प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत किंवा दुधाच्या भावाला दुधाच्या दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही किंवा मा शेत शेतीमालाला भाव नाही आणि शेतकऱ्यांना मार्केटमध्ये जो जी अडचण माल देण्यासाठी जी अडचण निर्माण होते किंवा ज्या पाण्याचा प्रश्न आहे, महिलांना लांब लांब वनवन करत पाणी घेऊन यावं लागतं. त्यानंतर जे या या आमदारांनी फक्त वाण नाही तर गुण त्यांना लागलेले आहेत, कारण एक पर्याय म्हणून जे आमदार आता विद्यमान आमदार आहेत त्यांना एक पर्याय म्हणून या जनतेने निवडून दिलं, परंतु तेही त्याच गुणाचे निघले जे ते जे ते ज्यांच्यावर ते आरोप करतात, यांनी असं केलं, पिचडांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी तसं केलं. फक्त एकमेकांवर शिंतोडे उडवायचे, भाषणं करायचे, मोठेपणा मिरवायचा आणि शेवटी तुम्ही तेच केलं. म्हणून एक नवीन पर्याय म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक उमेदवार आम्ही जनतेसमोर उभा करणार आहे आणि जनता नक्कीच त्याला साथ देतील ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नव्याने एक प्रश्न जो सर्व लोकांकडून आम्ही जाणून घेतला, जाणून घेण्यापेक्षा हा सर्वांनाच माहिती आहे की शेतकऱ्यांचं जे ऊसाचं पेमेंट आहे ते सुद्धा अजूनपर्यंत भेटलेलं नाही. कामगारांना पगाराचं कुठंच पत्ता नाही, पगारही लवकर भेटलेला नाही. कारखान्याची परिस्थिती अशी दयनीय झालेली आहे. ज्या आमदाराच्या ताब्यात आता हा कारखाना देण्यात आलेला आहे त्यांनी या गोष्टीमध्ये कुठल्याच प्रकारचं सिरियस ते नाही आहेत. आणि फक्त जी नोटीस आलेली आहे, नोटीस आलेली म्हणजे सगळ्या सर्वसामान्यांना माहिती आहे या कारखान्याला फार जप्तीची नोटीस आलेली आहे, परंतु आमदार या बाबतीत कुठल्याही प्रकारे सिरियस नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीत सिरियस नाही, कामगारांच्या बाबतीत सिरियस नाही. ह्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्र प्रमाणात म्हणजे उत्तरनगर जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमून खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहेत. आणि आम्ही एक दोन चार दिवसामध्ये त्यांना निवेदन देणार आहोत. एक आठ दिवसानंतर आम्ही आंदोलनाला डायरेक्ट सुरुवात करू. त्याला जबाबदार सर्वस्वी आमदार राहतील, हे सुद्धा त्यांनी लक्ष द्यावं या गोष्टीकडं.
बघताय आता जी बैठक या ठिकाणी झाली त्याचा जो मेन उद्देश आहे येणारी विधानसभा, ही जी मंडळी आमची मागची आहे ना ती जवळजवळ अख्ख्या तालुक्यातील दहा पंधरा गावातून आलेली मंडळी आहे. या मंडळींचं एकच आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपलं बिगुल वाजलं पाहिजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं. आणि हे मी आपल्याला कशासाठी सांगेन का आता लुटे साहेबांनी जिल्हाध्यक्ष आहेत उत्तरनगर जिल्ह्याचे, त्यांनी खऱ्या अर्थाने जो मुद्दा मांडला तो farmer is the best creator in the world. हा जगाचा पोशिंदा आहे शेतकरी. शेतकऱ्यांचं लक्ष कुठे आहे? कोणाचं आहे? आमदारांचं आहे का कुणाचं आहे? कुणाचंच लक्ष नाही आहे. आता जे लुटे साहेबांनी कारखान्याचा जो कामधेनूचा मुद्दा सांगितला तो प्रकर्षाने पुढे येणं गरजेचं आहे. सामान्य माणसापर्यंत तुम्ही पोचले पाहिजे. रस्ते काँक्रिटीकरण हे सर्व करण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे अति जोर देणं गरजेचं आहे. म्हणून ही मंडळी खऱ्या अर्थाने या बैठकीला येणाऱ्या विधानसभेला मी आपल्याला परत एकदा सांगेल का विधानसभेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा आमदार आम्ही देऊ शकतो. दिस is can be, आम्ही देऊ शकतो. आणि हा चमत्कार मी परत सांगेल का हा ठाकरे ब्रँड आहे, हा संपणारा ब्रँड नाही, तो पुढे उद्याला येईल. अकोले तालुक्यातून त्याचा आज या बैठकीच्या याच्यातून आम्ही बिगुल वाजवले.